आपल्याकडे लहानपणापासून ऐकलेला आपण शब्द असा असतो, वास्तू तथास्तू म्हणत असते.
बरोबर.
मग ही वास्तू तथास्तू म्हणते म्हणजे नक्की काय घडतं?
मुळामध्ये यासाठी आपल्याला काय समजून घ्यायला पाहिजे की सायन्स काय सांगतं की अणुरेणूमध्ये जीव आहे. म्हणजे हा कॅमेरा आहे, हे लाकूड आहे, हे जरी निर्जीव दिसत असलं तरी पण ते सजीव आहे. तू म्हणशील असं कसं? तर ज्यावेळेस मी ते पूर्णपणे जाळेन आणि त्याची राख करेन आणि मी अगदी इलेक्ट्रो मायक्रोस्कोप खाली जेव्हा बघेन तेव्हा त्या राखेमध्ये पण मला दोन गोष्टी हलताना दिसतील. एक म्हणजे इलेक्ट्रॉन आणि दुसरी म्हणजे प्रोटॉन. म्हणजे कोणचीही निर्जीव गोष्ट सुद्धा सजीव आहे हे विज्ञानाने सिद्ध केलं. हेच आमच्या ऋषीमुनींनी आणि संतांनी सिद्ध केलं. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. मग तो विटेवर का उभा आहे? तो कौलावर का नाही? तो दगडावर का नाही? मग वीट कुठं लावली? तर वीट आम्ही आमच्या घराला लावली. म्हणजे जर तो विटेवर उभा आहे पंढरपूरला, तर माझ्या घराला मी जी वीट लावली त्या विटेवर पण तो उभा आहे. म्हणजे जर मी एखादी गोष्ट बोलतोय तर तो माझ्यातला पांडुरंग आणि त्याच्यातला पांडुरंग यांची कनेक्टिव्हिटी होतीये आणि तो प्रत्येक गोष्टीला तथास्तु म्हणतोय. आणि म्हणून वास्तूमध्ये अणुरेणूमध्ये सुद्धा जीवित्व आहे आणि ते जीवित्व तुम्हाला सातत्यानं आशीर्वाद देत असतं. त्याला हेच कळतं की तुम्ही म्हणाल ते हो, तुम्ही म्हणाल ते हो. आणि म्हणून वास्तूमध्ये वास्तू तथास्तु म्हणत असते. आणि म्हणून वास्तूत नेहमी चांगलं बोललं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, संत सज्जनांचा स्वीकार केला पाहिजे आणि रोज काहीतरी मंत्र लावले पाहिजेत. वास्तुदोष नाशासाठी आपण सकारात्मक विचारसरणी बरोबरच वेगवेगळे मंत्र, उदबत्त्या या माध्यमातून सुद्धा ही वास्तू आनंदित होते. आणि म्हणून प्रत्येकाने चांगला विचार वास्तूत करावा.